नवी मुंबईच्या पनवेलमधील कुंडेवहाळ या गावातील एक महिला आहे, त्यांनी ansari नावाच्या एका व्यक्तीकडून चाळीस हजार रुपये त्यांची जे उसने घेतलेले ते देणे बाकी होते. मात्र पंचवीस ऑक्टोबर या ठी या दिवशी सदर हा ansari नावाचा व्यक्ती ह्या महिलेच्या घरी स्वतः तो गेला आणि ते पैसे उसण्याचे पैसे मागण्यासाठी त्यांनी तगादा लावला. मात्र सदर महिलेने हे पैसे माझ्याकडून देण्याची सतत मी असमर्थता दर्शवली. त्यामुळे ह्या व्यक्ती ह्या व्यक्ती ansari नावाच्या ह्या आरोपीने त्या महिलेचा गळा दाबून निर्घृण खून केला. आणि या संदर्भात त्यांच्या मुलाला जेव्हा ही माहिती कळाली त्यानंतर मुलाने घरामध्ये काहीतरी चोरी झालेली आहे, दागिनेही नाही आहेत आईच्या अंगावरील, म्हणून मुलाने पनवेल शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. आणि त्याच अनुषंगाने पनवेल पोलीस ठाण्याचे वरिष्ठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे आणि त्यांच्या संपूर्ण सहकारी टीमने या संपूर्ण गुन्ह्याचा तपास करण्याचं ठरवलं. आणि विशेष करून ह्या गुन्ह्यामध्ये फक्त आणि फक्त महिला महिला जी टीम आहे, महिला पोलिसांची जी टीम आहे, त्यांनी या ठिकाणी या घटनेचा संपूर्ण तपास केला आणि अवघ्या तीनच दिवसात ansari नावाच्या या आरोपीला पो-, महिला पोलिसांनी अटक केली आणि त्याला सध्या police कट-, कस्टडी सुनावली. ह्या घटनेचा विषय असा आहे की सदर जी मयत महिला आहे त्या महिलेने ansari या नावाच्या व्यक्तीकडून चाळीस हजार रुपये हे उसने घेतले होते आणि त्याचा हा तगादा परत घेण्यासाठी ansari या व्यक्तीने लावला होता. ansari या व्यक्तीचा दूध डेअरीचा व्यवसाय आहे आणि तोच वारंवार मला मालासाठी पैसे हवेत, घरी पैसे हवेत असा तगादा ह्या महिलेकडे लावला होता. मात्र शेवटी ज्या, ज्या, ज्या दिवशी ह्या महिलेचा जो, जो खून करण्यात आला ansari याच्याकडून, तर त्या दिवशी तो मागण्यासाठी पैसे गेला होता. मात्र महिलेने स्पष्ट नकार दिला की मी पैसे देऊ शकत नाही. त्यामुळे याच रागातून ह्या ansari या नावाच्या व्यक्तीने या, या महिलेचा गळा दाबून खून करण्यात आलेला आहे. सदर आरोपी सध्या पोलिसांच्या कस्टडी, कस्टडीमध्ये असून या संपूर्ण तपासामध्ये आणि या संपूर्ण घडामोडीमध्ये पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस निरीक्षकांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे असतील किंवा अजून कोणी यांच्या संपूर्ण मार्गदर्शन चांगली उत्कृष्ट कामगिरी बजावलेली आहे.
पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पनवेल शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी कुंडेवहाळ गावामध्ये एका महिलेचा खून करण्यात आलेला आहे, अशा प्रकारची बातमी प्राप्त झाली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे साहेब व मी स्वतः सदर घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्याचा तपास सुरू केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही पहिल्यापासूनच महिला अधिकारी आणि महिला तपासी अंमलदार यांना याबाबत मोटिवेट केलं होतं की याच्यामध्ये लीड घेण्याबाबत तपासामध्ये. तर त्याप्रमाणे महिला अधिकारी व तपासी अंमलदार यांनी या गुन्ह्यामध्ये लीड घेऊन आमच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा हा दोन दिवसामध्ये उघडकीस आणलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी समीर ansari वय तेवीस वर्ष हा मयत महिलेच्या घराच्या जवळच राहतो. या आरोपीने मयत महिलेस चाळीस हजार रुपये उसने दिले होते आणि वारंवार मागणी करून देखील सुद्धा मयत महिला त्याचे पैसे परत देत नव्हती.
त्यामुळे आणि त्याचबरोबर या आरोपीचं डेअरीचं दुकान आहे, त्या दुकानावरती देखील त्याला डेअरीचे प्रॉडक्ट्स विकत घ्यायचे होते. त्याचबरोबर त्याची घरीसुद्धा आर्थिक परिस्थिती नाजूक चालू होती. तर हे सर्व त्या आरोपीच्या डोक्यात होतं आणि दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान हा आरोपी सदर महिलेस पैसे मागण्यासाठी तिच्या घरी गेला. सदर महिलेने उसने पैसे त्याला परत दिले नाही व काही दिवसात देते अशा पद्धतीचं त्याला तिने सांगितलं होतं, परंतु त्याला ते काही आवडलं नाही आणि उसने पैसे दिले नाही म्हणून सदर आरोपीने सदर महिलेचा गळा दाबून खून केला. सदर गुन्ह्याचा तपास हा आमचे महिला police अधिकारी सपोनी प्रज्ञा मुंडे, सपोनी सार सारिका झांजुर्णे, प्रियंका शिंदे व महिला अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा सुरुवातीपासूनच तपास केला. आरोपीला ताब्यात घेण्यापासून, विविध संशयिताकडे विचारपूस करण्यापासून या सर्व गोष्टी आमच्या महिला तपासी पथकाने केलेल्या आहेत. त्याचबरोबर आरोपीला न्यायालयामध्ये प्रोड्यूस करणं इथपर्यंत आपल्या महिला police तपास पथकाने याच्यामध्ये तपास केलेला आहे.